महाराष्ट्रात पावसाचा कहर होतोय. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या जिल्ह्यांमध्ये पाणी साचून भयंकर पूर येण्याची शक्यता आहे. भयंकर अतिवृष्टी, भयंकर ढगफुटी, हिंसक ढगफुटी या शब्दांची खरी व्याख्या अनुभवायला मिळणार आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, कोल्हापूर, सातारा, नागपूर, अमरावती संपूर्ण महाराष्ट्र पावसाच्या तुफानात डुबणार आहे. या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण जिल्ह्यानुसार व्यवस्थित हवामान अंदाज, पावसाची तीव्रता, धोके आणि सावधगिरीचे उपाय सविस्तर सांगणार आहे. त्यासाठी एक मिनिटही व्हिडिओ चुकू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. सर्वप्रथम पालघर जिल्ह्यात सकाळपासूनच ढगफुटी स्वरूपाच्या पावसाची, मुसळधार पावसाची शक्यता आहे. I am D कडून ऑरेंज अलर्ट सकाळच्या दहा वाजेपर्यंत लागू आहे. तांत्रिक स्वरूपात सकाळी व दुपारपर्यंत विजासह थंडगार गरज होऊ शकते. काही ठिकाणी हवामान खूप बदलू शकते, सावधगिरी बाळगा. ठाणे जिल्ह्यात दिवसभर वारंवार पाऊस शावर, दुपारी तीन ते चार वाजता आणि संध्याकाळी जोरदार शावर्स पावसाचे तुकडे येण्याची शक्यता आहे. वाहतूक व वाहने सतर्क ठेवा, विशेषतः दुपारनंतर. मुंबई सिटी बऱ्याच वेळा ढगाळ हवामान, पहाटेत आणि दुपारी संध्याकाळी शॉवर्स पावसाचे तुकडे येऊ शकतात. दुपारच्या वेळेत तीन ते चारच्या सुमारास विशेषतः शॉवर्स दिसू शकतात. समुद्रकिनारी हवा, सर्दी, लहान लाटा लक्षात घ्या. मुंबई उपनगर या ठिकाणी सकाळी नऊ ते दहा व दुपारी थंडगार विजांसहित ढगफुटी, थंडगार वाऱ्याची पावसाची शक्यता I am D कडून येलो वॉच, थंडरस्टॉर्म वॉचसाठी जारी आहे. सकाळी साडे दहा वाजेपर्यंत लागू आहे. संध्याकाळी पुन्हा शॉवर्स येऊ शकतात. रायगड जिल्ह्यात चोवीस सप्टेंबरला रायगडमध्ये सकाळपासून ढगाळ आकाश राहील आणि वेळोवेळी हलक्या ते मध्यम शॉवर्स होण्याची शक्यता आहे. दुपारच्या सुमारास म्हणजे दुपारी दोन ते चार वाजता काही भागात पावसाचा जोर वाढू शकतो. समुद्र किनाऱ्याजवळ वाऱ्याचा वेग वाढू शकतो आणि काही ठिकाणी खेडोवाडीतील कमी उंचीचे रस्ते पाण्याखाली जाऊ शकतात. बाहेर निघताना छत्री, रेनकोट सोबत ठेवा आणि किनाऱ्याजवळ अंतर ठेवा. रत्नागिरी जिल्ह्यात दिवसभर ढगाळ वातावरण राहून संध्याकाळी आणि रात्री मध्यम ते तात्पुरता जोरदार पाऊस होण्याची शक्यता जास्त आहे. समुद्रकिनारी भागात आणि घाटवाले उंच भागात पावसानंतर घनदाट अडथळे, वाहतूक कोंडी आणि अस्थायी पुरांसाठी संवेदनशील असू शकतात. विजेचा कडकडाट आणि स्थानिक वारे संभवतात, त्यामुळे गरज नसलेल्या प्रवासाचे नियोजन पुढे ढकलावे. सिंधुदुर्गमध्ये हा दिवस सामान्यतः ढगाळ राहून संध्याकाळपर्यंत रात्री शॉवर्स व काही ठिकाणी तुफानी पावसाचे तुकडे येऊ शकतात. समुद्रकिनारे आणि बेटे अधिक प्रभावित होण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात चोवीस सप्टेंबरला आकाश बहुतेक वेळा ढगाळ राहील. सकाळी हलका ते अगदी सौम्य पाऊस होण्याची शक्यता. दुपारी संध्याकाळी वातावरण थोडे दमट होऊन किंचित पावसाचे तुकडे पडू शकतात. तापमान साधारण एकतीस डिग्रीपर्यंत उच्च आणि तेवीस डिग्रीपर्यंत नीच राहण्याची अपेक्षा आहे. विजा गरज होऊ शकतो, पण पावसाचा जोर तसा भारी नसेल. हलका ते मध्यम पावसाला प्राधान्य मिळेल. साताऱ्यात या दिवशी वातावरण ढगाळ राहील व पावसाची शक्यता अधिक असेल. विशेषतः दुपारी ते संध्याकाळी घाटवाले क्षेत्र आणि धरण नदी परिसरात वाहण्याचा सतर्क प्रवाह व सतत पावसामुळे पूरतटीचा धोका वाढू शकतो. वीज गर्जन हे घटक असू शकतात. हवामान आर्द्रता असेल, त्यामुळे शेतकरी व ग्रामीण भागातील नागरिकांनी व्यवस्थित योग्य ती काळजी घ्यावी. सोलापूरमध्ये दिवसभर साधारणपणे ढगाळ वातावरण. खरं तर पावसाचे तुकडे संध्याकाळच्या काळात येऊ शकतात. पूर्ण दिवस भरभरून पाऊस पडण्याची शक्यता कमी आहे, पण हलका मध्यम पावसाचा अंदाज आहे. धरणे किंवा पाणी साठे असल्याने भागात पावसाचे पाणी साचू शकते. तापमान थोडे उष्ण व हवामान दमट राहू शकते. सांगली जिल्ह्यात दुपारनंतर व संध्याकाळी हलका ते मध्यम पाऊस संभवतो. काही भागात तुफानी पावसाचे तुकडे येऊ शकतात. अचानक बदल होण्याची शक्यता आहे. वातावरणामध्ये तापमान मध्यम उष्ण सुरुवातीच्या दिवसात उष्णतेचा अनुभव, संध्याकाळी थंडगार वातावरण. कोल्हापूरमध्ये सगळ्यात पावसाची शक्यता जास्त आहे. घाट भाग, धरणे व तलाव जवळील क्षेत्रे विशेषतः प्रभावित होऊ शकतात. दुपारी आणि संध्याकाळी जोरदार पावसाचे तुकडे येण्याची शक्यता आहे. विजा गरज होऊ शकते. वातावरण आर्द्र आणि दमट राहील, त्यामुळे काळजी घ्या. धुळे जिल्ह्यात चोवीस सप्टेंबरला धुळे जिल्ह्यात आकाश बहुतेक वेळा ढगाळ राहील आणि ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. मुख्यतः हलक्या ते मध्यम शॉवर्स, पासिंग शॉवर्स येऊ शकतात. दिवसभर तापमान साधारण बावीस ते बत्तीस डिग्रीच्या रेंजमध्ये राहण्याची अपेक्षा आहे. स्थानिकरित्या अचानक शॉवर्स येऊ शकतात, त्यामुळे बाहेर निघताना छत्री, रेनकोट सोबत ठेवावे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये चोवीस सप्टेंबरला ढगाळ वातावरण, हलका ते मध्यम पाऊस याची शक्यता आहे. काही ठिकाणी वादळी ढगफुटी व विजा गरज होऊ शकतात. हवामान आर्द्र राहील आणि तलाव, खालशेती भागात पाणी साचण्याची संभाव्यता लक्षात ठेवा. जळगाव जिल्ह्यात चोवीस सप्टेंबरला आंशिकपणे वातावरण ढगाळ असेल तरी एक दोन ठिकाणी शॉवर्स अथवा वादळी पाऊस येण्याची शक्यता आहे. सामान्यतः पाऊस अल्पावधीचा व मध्यम स्वरूपाचा राहील. वाहतूक बाहेरच्या कामासाठी हलकी तयारी ठेवावी. नाशिकमध्ये चोवीस सप्टेंबरला आकाश आंशिक ढगाळ असून हलका ते मध्यम पाऊस व थंडगार वादळी शॉवर्स येण्याची शक्यता आहे. दुपारी संध्याकाळच्या टप्प्यात पावसाचे तुकडे दिसू शकतात. घाटवाले भाग व घाटवाले भाग व धरणाच्या भागांमध्ये योग्य ती सजग तयारी ठेवावी. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चोवीस सप्टेंबरला आंशिक ढगाळ हवामान असून मध्यम श्रेणीचा पाऊस व थंडगार वादळी शॉवर्स येऊ शकतात. काही वेळा विजा गरज आणि तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने झोकदार वारे संभवतात. विशेषतः संध्याकाळी किरकोळ पूर पाण्याची साऱ्यांची शक्यता लक्षात ठेवा. चोवीस सप्टेंबरला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये संध्याकाळी तुफानी वीज गरजासह पावसाची शक्यता आहे. वातावरण बहुतेक वेळा ढगाळ असेल. काही वेळा हलके ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. आर्द्रता वाढेल, त्यामुळे थोडी दमट वाटेल. तापमान सुमारे बावीस ते तीस डिग्रीच्या दरम्यान राहील. बाहेरच्या कामासाठी किंवा प्रवासासाठी छत्री सोबत ठेवणे योग्य ठरेल. जालना जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस आणि काही वेळा तुफानी शॉवर्स येऊ शकतात. विशेषतः संध्याकाळच्या टप्प्यात वीज गरज संभवते. दिवसभर वातावरण आंशिकपणे ढगाळ राहील. तापमान थोडे उष्ण राहील, पण पावसामुळे थंडगार तासही येतील. बीडमध्ये चोवीस सप्टेंबरला पावसाची शक्यता बलवान आहे. संध्याकाळी विजासहित शॉवर्स येऊ शकतात. दिवसाचा काही भाग आर्द्र आणि गरम राहील, तर पावसाने वातावरण शांत होण्याची शक्यता आहे. तडका पडण्याची शक्यता असल्यामुळे गाव शहरातील रहिवाशांनी तयारी करावी. परभणीमध्ये आयसोलेटेड थंडरस्टॉर्म आणि सम रेन्स ऑफ थंडरस्टॉर्म असा अंदाज आहे. त्यामुळे संध्याकाळी किंवा दुपारच्या वेळी वादळी वातावरण तयार होऊ शकते. थुंकी दर्शक पावसाचे तुकडे पडू शकतात. तापमान हळूहळू कमी होण्याची शक्यता आहे. हवामान थंडगार वाटू लागेल. हिंगोली जिल्ह्यात चोवीस सप्टेंबरला आकाश ढगाळ राहील. वेळोवेळी हलके ते मध्यम शॉवर्स, थंडगार पावसाचे तुकडे येण्याची शक्यता आहे. काही भागात एक दोन वेळा विजा गरजासह तडके येऊ शकतात. दिवसाचे तापमान सुमारे बावीस ते तीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची अपेक्षा आहे. हवामान आर्द्र वाटेल. कमी भागात पाण्याचे साच होण्याची शक्यता लक्षात ठेवा. आवश्यक नसेल तर बाहेरच्या कामांना उशीर करा. नांदेडमध्ये या दिवशी ठळकपणे शॉवर्स आणि स्थानिक वादळी पावसाचे तुकडे अपेक्षित आहेत. पावसाची शक्यता जास्त आणि काही भागात जोरदार शॉवर्स, विजा गरज होऊ शकतात.
पावसामुळे तलाव, कुंडे आणि कमी भागात पाणी साचू शकते. शेतकरी आणि ग्रामीण भागातील रहिवाशांनी सूचना पाळाव्यात. लातूरमध्ये चोवीस सप्टेंबरला आंशिकपणे ढगाळ हवामान राहून हलका ते मध्यम पाऊस येण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी संध्याकाळी तडका किंवा वादळी शावर दिसू शकतात. एकंदर पावसाचं स्वरूप अल्पावधीचा आणि खंडित असू शकतो. धाराशिवमध्ये दुपारी आणि संध्याकाळच्या टप्प्यात मध्यम ते जोरदार पावसाचे तुकडे आणि विजा गरज होण्याची शक्यता मोठी आहे. स्थानिक भागात अहवालात थंडगार वादळी showers, locally heavy rainfall possible असे इशारे आहेत. बुलढाण्यात चोवीस सप्टेंबरला मूलभूतपणे ढगाळ आकाश राहील. अनेक वेळा हलका ते मध्यम पाऊस तुकडे पडू शकतात. काही भागात संध्याकाळी किंवा दुपारच्या सुमारास विजा गरजासहित झपाट्याने पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. हवामान उष्ण आणि आर्द्र असेल. तापमान सुमारे तेवीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान राहू शकते. वाशिममध्ये हा दिवस प्रामुख्याने few spells of rain thunderstorm असा राहील. दुपारी संध्याकाळी पावसाचं स्वरूप मध्यम होऊ शकतं. तडका येण्याची शक्यता आहे. विशेषतः विजा गरजासहित हवामान थोडं अस्थिर आणि काही ठिकाणी पावसाचे जोर जोरात येऊ शकतात. अमरावतीमध्ये चोवीस सप्टेंबरला भरभराट पावसाची शक्यता जास्त आहे. विशेषतः दुपारी आणि संध्याकाळी विजा गरजासहित मध्यम ते जोरदार पावसाचे शॉवर्स येऊ शकतात. यवतमाळ जिल्ह्यात हा दिवस तुलनेने पावसाच्या दृष्टीने थोडा सौम्य ठरू शकतो, परंतु विजा गरजासह काही ठिकाणी मध्यम शॉवर्स येण्याची शक्यता आहे. विशेषतः संध्याकाळी आकाश ढगाळ राहील. रात्रीपर्यंत वातावरण थंडगार होऊ शकेल. अकोला जिल्ह्यात चोवीस सप्टेंबरला अकोल्यामध्ये आकाश ढगाळ राहील आणि अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम श्रेणीचे शॉवर, थंडगार पाऊस येण्याची शक्यता आहे. स्थानिक भागात कधी कधी विजा गरजासह तडके येऊ शकतात. एकंदर पावसाचे स्वरूप खंडित परंतु सक्रिय राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी, गावातील रहिवाशांनी पावसाळी तयारी ठेवावी. वर्ध्यात चोवीस सप्टेंबरला ढगाळ वातावरण व मध्यम ते जोरदार, कधी कधी अधिक जोरदार थंडगार शॉवर्स येण्याची शक्यता आहे. I am D क्षेत्रीय अहवाल आणि येलो अलर्टमध्ये वर्धा, विदर्भ या भागासाठी पावसाची सक्रियता नमूद आहे. विजा गरज आणि जोरदार वाऱ्याचे शॉर्ट स्पेल स्थानिक पातळीवर दिसू शकतात. चंद्रपूरमध्ये चोवीस सप्टेंबरला ढगाळ आकाश आणि ठिकठिकाणी मध्यम ते तात्पुरता जोरदार पाऊस, थंडगार वादळी शॉवर्स अपेक्षित आहे. काही भागांमुळे पावसामुळे पाणी साचण्याचा किंवा वाहतुकीवर परिणाम होण्याचा धोका आहे. नागपुरात चोवीस सप्टेंबरला ठिकठिकाणी हलके ते मध्यम पावसाचे तुकडे आणि स्थानिक वादळी शॉवर्स येऊ शकतात. R M C Nagpur I am डीच्या जिल्हानिहाय चेतावणीमध्ये विदर्भामधील अनेक जिल्ह्यांना पावसाची तीव्रता, सक्रियता आणि येलो अलर्ट नमूद आहे. त्यामुळे नागपूर भोवती संध्याकाळी, रात्री पावसाचा जोर वाढू शकतो. बाहेरच्या प्रवासासाठी सतर्क राहा आणि I am D update तपासा. भंडारा जिल्ह्यात चोवीस सप्टेंबरला भंडाऱ्यात आकाश ढगाळ राहील. दिवसा मध्यम वादळी वातावरण, दुपारनंतर व संध्याकाळी हलका ते मध्यम शॉवर्स अथवा वादळी पाऊस होऊ शकतो. काही ठिकाणी विजा गरज येण्याची शक्यता आहे. आर्द्रता जास्त राहील, त्यामुळे थोडी दमट वाटू शकते. गोंदियामध्ये हा दिवस नाट्यमय पावसाचा असू शकतो. स्थानिक पातळीवर अचानक शॉवर्स किंवा वादळी पावसाचे तुकडे पडू शकतात. विशेषतः दुपारनंतर आणि संध्याकाळच्या वेळी पावसाची तीव्रता वाढू शकते. काही भागात पावसाचा तात्पुरता झोका होऊ शकतो. गडचिरोलीमध्ये बऱ्याच भागात ढगाळ वातावरण राहील. हलके मध्यम पावसाचे तुकडे दिवसात येऊ शकतात. विशेषतः स्थानिक वादळी वातावरण तयार होऊ शकते. संध्याकाळला किंवा दुपारच्या नंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. जंगलातील भाग, नदीकाठे आणि निम्न भागात अधिक प्रभावित होऊ शकतात.